नमस्कार, माझ्या Jyoti Gosavi नावाच्या धार्मिक आध्यात्मिक यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण नवीन उपक्रम हाती घेतला आहे तो म्हणजे रुक्मिणी स्वयंवर वाचनाचा, आणि खूप गोड अशा भाषेमध्ये हे आहे. एकनाथांनी ही पूर्ण रुक्मिणी स्वयंवराची पोथी लिहिलेली आहे आणि अनेक कन्यकांनी माझ्या वयाच्या त्या काळातल्या अनेक स्त्रियांनी लग्नाआधी याची पाठांतरं केली असतील, आवर्तनं केली असतील आणि आता पण ती गरज आहे मुलींना पण आणि मुलांना पण हे वाचायला काहीच हरकत नाही आहे. जेव्हा काशीमध्ये श्री संत एकनाथ राहिले होते तेव्हा त्यांनी याची रचना केली आहे आणि कृष्ण रुक्मिणी विवाह हा मुख्य विषय असून एकंदरीत पोथीचे 18 अध्याय आहे आणि ओव्या आहेत 1700. तर आपण आता पाहूया कधी केलं त्याचा पण उल्लेख दिला आहे. 1493मध्ये प्रजापती नाम संवत्सरामध्ये चैत्रातल्या शुद्ध नवमीला म्हणजे रामनवमीला हे लेखन पूर्ण केलेले आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मूकं करोति वाचालं पंगुलं लंघयते गिरि यत्कृपातमहं वंदे परमानंदमाधवम्. आकाशपतिततोय यथा गच्छति सागरा सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. ओम नमो जी कृष्णनाथा गणेश सरस्वती नामे धरिता तुची देव कुळदेवता कवणा आता मी प्रार्थू. तूच अखिल अवघे जन सहज गुरु तू जनार्दन कृष्ण कथेसी लावी मन नित्यात्म गुण गावया. ऐकता कृष्ण कथा श्रवण तेने चित्तवृत्ती वेधली जाण कर्माकर्मी अखंडपण लागले ध्यान भीमकीसी. शुकयोगींद्राप्रती प्रश्न करी परीक्षिती भीमकी हरण श्रीपती काय निमित्ते पै केले. का करतोसी म्हणती प्रश्न तरी मी आहे तत्योदक जाण वदे कथामृत श्रवण ते जीवन मज तुझेनी. विशेष हे कृष्णचरित्र तुझेनी शुद्ध मुखे पवित्र श्रवण करता माझे श्रोत्र अधिक अधिक भुकेले. इतर कथा नव्हे पुढी नित्य नूतन हिची गोडी सेवू जाता आवडी ते परात्पर थडी पावले. देखोनी प्रश्नाचा आदर शुक कथेसी झाला सादर कैसा वचन बोलला गंभीर कृपा अपार रायाची. ऐक बापा परीक्षिती तूच तव सुखाची मूर्ती भीमकी पाणी ग्रहण स्थिती यथा निगुती सांगेन. अगा वासुदेवाची ये तपप्राप्ती श्रीकृष्ण देवकी उदरा येती. कृष्णाची जे कृष्ण शक्ती ती उतरती झाली भूमंडळी. कनकासवे जैसी कांती सूर्यासवे जैसी दीप्ती तैसी अवतरली कृष्ण शक्ती विदर्भ देशी रुक्मिणी. जैसा मूर्तिमंत विवेक तैसा जाण राजा भीमक. सत्वातीला अतिसात्विक निष्कलंक शोभत. श्रद्धा पत्नी शुद्धमती झाली गर्भाते धरिती तेने जन्मली कृष्ण शक्ती चितशक्ती रुक्मिणी. नवनिधातेची नवमास गर्भा भरले पूर्ण दिवस सारंग जन्मली रूपस नवनिदान रुक्मिणी. पाचा विषयाचे शेवटी सुबुद्धी उपजे गोमटी तै पाचाहुनी धाकटी झाली गोरटी रुक्मिणी. जैहुनी जन्मली कुशी तैहुनी आवडे रायासी अमान्य करुणी पाचासी तेच एकी पडियंती. स्वरूपरूपे अतिसुंदर लावण्य गुणे गुणगंभीर दिवसेंदिवस झाली थोर वर विचार रायासी. तेने कीर्तिनामा ब्राह्मण रायासी आला जाण तेने केले कृष्ण कीर्तन तेने तन्मन वेधले. बसली होती रायापाशी सादर देखोनी भीमकीशी मग वर्णिले कृष्ण रूपासी चित्स्वरूपेसी साकार. जो निर्गुण निर्विकार जो निष्कर्म निरुपचार तोची झाला जी साकार लीला विग्राही श्रीकृष्ण. अतिसुरंग चरण तळे उपमे कठीण रातोत्फले बालसूर्याचे उजाळे तैसी कवळे टाचांची. ध्वज वज्रांकुश रेखा चरणीची सामुद्रिके देखा न वर्णविती सहस्रमुखा ब्रह्मादिका अलक्ष. पिळुनी इंद्रनीळ किळी ओतली कृष्णतनु सावळी पावले सुकुमार कोवळी पोटी निळी दोई भागी. सुनळ नभाची या कळिका तैशा अंगोळिका देखा वरी नखे त्या चंद्ररेखा चरण पियुषा लुब्धल्या. सांडुनी कठीणत्वाचे डिंब सचेतन मर्गजस्तंभ तैसे चरणजी स्वयंभ श्रीकृष्ण शरीरी शोभती. कृष्ण अंगा जडलेपणे विजूसी पुटा आले चौगुणे विसरली अस्तमाना जाणे पितांबर पणे कासेसी. कृष्ण चरणीची भूषणे वाकीने वेदासी आणले उणे ते तव धरुणी ठेले मौने कृष्ण कीर्तने हे गरजे. सोहम भावाचे निगजरे चरणी गर्जती नुपुरे मुमुक्षुचे मन निजसुरे त्या ते चेहरे करतसे. तोडर गरजे कवणे मानी जन्म जन्म मरणे हरिचरणी नाही उपासका लागुनी संकल्प विकल्प केलिया गेलिया. अनंत रूप नाकळे यदी ते आकळी जेवी सद्बुद्धी तैसी मेखला माझा मादी चिद्रत्न संधी जडली असे. स्वपदा पावलिया पाठी जेवी होय वृत्ती उफराटी तशा किंकिणी शूद्रघंटी अधोमुख मेखलेसी.
अतियशेसी माझुसाना होता अभिमान पंचानना. ते देखोनी श्रीकृष्ण मध्यरचना लाजोनी राणा तो गेला. पहावया कृष्ण मध्यरचना चित्रीची लेपे झाली जाणा. सांडुनी अंगीचे अभिमाना मेखला खेवणा स्वये जडे. नाभीशी नाभी नाभिता देऊन स्थापिला विधाता. ते तिचा तो पार पाहता विधाता पै नेणेची. म्हणून पद्मनाभी नावा उदरी त्रैलोक्याचा साठोवा. जेवी सागरा माझी ठेवा तरंगांचा पै केला. सागरी लहरीची नवाळी जैसी उदरी त्रिगुण त्रिवळी. कर्माकर्म रोमावळी बहिर्मुखे वाढलिया. नकळे हृदयीचे महिमान उपनिषदा पडले मौन. तेथे संचरले सज्जन देहाभिमान सांडोनी. शून्य सांडोन निरावकाश तेथेची कृष्ण हृदय सावकाश. संती केला रहिवास वृत्ती शून्य होऊनिया. तव पदीं जे सुलीन तेची जडित पदक जाण. मुक्त मोती लग संपूर्ण गुण विण लेईलेसे. ज्ञानवैराग्य शुक्ती संपुटी निपजली मुक्त मोती गोमटी. तैसीच एकावळी कंठी श्रीकृष्णाच्या शोभत. जनविजन समान कळा तोची आपाद वनमाळा. निज शांती शांती निर्मळा रुळे गळा वैजयंती. ओंकार मातृका सकट तोची जाणावा कंबुकंठ. तेची वेदाचे मूळपीठ तेथून पगते त्रिकांडी. खाणोनी उपनिषदाची खाणी अर्थ काढला शोधोनी. तोची कंठी कौस्तुभमणी निजकिरणी झळकत. गणगजाचे शुंडादंड तैसे सरळ बाहू प्रचंड. पराक्रमे अतिप्रचंड अभयदानी उदित. पंचभूते भिन्ना भिन्न तैसे आंघोळिया जाण. तळहात तो अधिष्ठान पाचे मिळती एक मुष्टी. चौखाणी क्रियाशक्ती त्या चारी भुजा शोभती. आयुधे वसविली हाती कवणे स्थिती पहापा. चहुखाणी क्रियाशक्ती त्या चारी भुजा शोभती. आयुधे वसविली हाती कवणे स्थिती पहापा. अत्यंत तेजे तेजाकार द्वैत दलनीस तेजधार. द्वैत दलनीस तेजधार ते धगधगती चक्र अरिमर्दनी उद्धट. घाये अभिमान करी चेंदा झळकत ती पै गदा. निशब्दी उठवी शब्दा वेदानुवाद पांचजन्य. अभेद भक्त मज भेटती तेव्हा सुमने कैची मिळती. त्याची पूजे लागे हाती हृदय कमळ वाहतसे. बाहुबुटे कीर्तिमुखे चारी वेद झाले सुखे. करी कंकणे जडित माणके वार्तिकांत वेदांत. यंत्र उभवणी उपासका त्याची आंघोळिया मुद्रिका. त्रिकोण षटकोन कर्णिका जडित माणिका आगमोक्त. पूर्वोत्तर मीमांसा दोन्ही कुंडले झाली कृष्ण कवणी.
करणी ती उपनिषदार्थ किरणी झळकताती सतेज. एक म्हणती साकार, एक म्हणती निराकार, परी साकार ना निराकार, श्रवणे विकार मावळती. गाळोनिया मोक्ष सुख तेथीचा मुसावुनी हरिक, तेची कृष्णाचे श्रीमुख नित्य निर्दोष मिरवीत. उपमे चंद्रकळा घन तो तव कृष्ण पक्षी क्षीण, उदय अस्ताविन संपूर्ण वदनेंदू कृष्णाचा. उपमेरहित हनुवटी पाहता प्रेम दुणावे पोटी, त्रैलोक्य सौंदर्य एकवटी दावित आहे दृष्टी निमासुरा. जीव शिव एकाकार तैसे मिनले दोन्ही आधर, माझी दंतपंक्ती तेजाकार चिदानंदे झळकती. नास्तिका देऊनी नास्तिक उंचावले ते नासिक, पवन हिंडता पावला दुःख कृष्णश्वासे सुखी झाला. सबाह्यांतर समदृष्टी ज्ञानाज्ञानाची पाती, मिथ्यापणे लवत होती तेही सारुणी मागुती. सहजस्थिती पाहतसे अधिष्ठान विशाळ भाळी, तैसी शोभा कपाळी सच्चिदानंद एकमेळी तोची त्रिवळी लल्लाटी. उगळूनिया अहंपण सोहम काढले शुद्ध चंदन, त्याची केले कृष्णार्पण निजभाळी मळवट. सपूर गगनांकुर सरळ तैसे मस्तकी केश कुरळ, कृष्णमुखे सेविन मुख सबळ अधोगती धाविंदले. म्हणून ऐक्याची मुष्टी आणून बांधले वीरगुंठी, सहजभावाची मुगुटी मग दाटले सुबुद्ध. तया मुकुट तळावटी मुक्तमयूर पिच्छवेटी, तैसी शोभत आहे गोमटी दृश्यदृष्टी अतीत. सलोक स्वरूप समीपता तव सांडी पिसे सर्वता, देखणे विणपण डोळसता तेची माथा स्तबक. अलंकारा माझी आवडी तेने कृष्णासे अधिक गोडी, तेची विसरलो सांगे पुढी चुकी गाडी पडेली. सकळ भूषणा माझी भूषण ब्राह्मणाचा दक्षिण चरण, हृदय वाहे नारायण श्रीवत्सलांछन गोविंद. श्रीकृष्णाचे कृष्णमूर्ती लावण्य आले त्रिजगती, बरवाची या बरवा श्रीपती वाचा किती अनुवाद. जे जे अत्यंत सुंदर दिसे तेथे कृष्णाचे निलेशे, डोळिया तेने लावले पिसे झाली मोर पिसे हरिअंगी. सौंदर्याचा अभिमान मदनांगी संपूर्ण, तो देखोन्या श्रीकृष्ण स्वदेहासे विटला. मदने कृष्ण देखिला सांग अंग जाळूनी झाला अनंग, पोटी येऊन या चांग उत्तमांग पावला. बरवेपणे मीच मोठी हे होते लक्ष्मीच्या पोटी, कृष्ण देखोन्या दृष्टी तेही उपराटी झाली. रूपा भाळोनिया कैसी रमा झाली परमपिशी, लक्ष्मी नावडे देवासी झाली दासी पायाची.
कृष्ण देखिला जिये दृष्टी ते परतून मागुती नुठी, अधिकाधिक घाली मिठी होय तल्लीन हरिरूपी. कृष्ण पहावया लोभा नयनी नयनासी निघती जिभा. किती सुंदर वर्णन आहे सगळंच ह्याचं, की डोळ्यांना पण त्या डोळ्यातून जिभा बाहेर आल्या कशासाठी? कृष्णाचे गुण गाण्यासाठी किंवा पाहण्यासाठी. श्रवणी श्रवणासी वल्लभा अभिनव शोभा कृष्णाची. कृष्ण रसदे सेवित तयासी फिके होय अमृत, अमर अमृता ते सेवित तेही चडफडीत हरी रसा. स्त्रिया वाखाणता अमरेंद्र कृष्ण इंद्राचाही इंद्र, क्षय पावती इंद्रचंद्र कृष्ण नरेंद्र अक्षयी. असुर सुरा उत्थापिती तै गाराणे हरिसी देती, इंद्रचंद्र प्रजापती तेही चडपडती हरिपदा. ते वेळी श्रीकृष्णनाथ कंसकेशिया करी घात, देवानिजपदी स्थापित अमरनाथ श्रीकृष्ण. कृष्ण ऐसा त्रिशुद्धी उदाहरण देखी स्वात्मबुद्धी, सेवका बैसवी निजपदी अक्षय सिद्धी देवोनिया. जे नेदी देवकी यशोदेसी ते गती दिदली पुतनेसी, समान येणे अरिमित्रासी उदारतेसी काय वाणू. निजपदा ते श्रीकृष्णनाथ सद्भक्तासी आपण देत, आपण होय भक्तांकित राहे तिष्ठत तयापासी. भक्ताज्ञा मानी मोठी सिंह सुकर होय जगजेठी, प्रगटला कोरडिये काष्टी वचनासाठी भक्ताच्या. ऐसा धीरवीर उदार गुणागुणी गुणगंभीर, पृथ्वीवर यदुवीर दुजा नाही सर्वता. कृष्णचरणीचा आभास आराम पाहता विसरे क्रियाकर्म, समाधी तेथे विश्राम मनोरम हरिपदी. कृष्णरूपाची प्राप्ती भीमकी सादर श्रवणार्थी, हृदयी आविर्भवली मूर्ती बाह्यस्फूर्ती मावळली. अंग झाले रोमांचित कंठी बाष्पे पै दाटत, शरीर चळचळा कापत पडे मूर्छित धरणीये. एकमंती धरा धरा एकमंती पल्लवे घाली वारा, एकमंती हे सुंदरा कृष्ण कीर्तने झडपली. भक्तिपाशी भावना जाये तैसी धाविंदली माये, झणी दृष्टी लागेल माये म्हणून कडिये घेतली. रायासी कळले चिन्ह इस झाले कृष्ण श्रवण, तेथेच वेधले असे मन कृष्णार्पण हे करावी. मणी हाची धरुणी भाव अंतपुरा आला राव, रुक्मिणीसी कृष्णा हो राणी रावो पुस्तसे. मग बोलली शुद्धमती हेच होते की माझ्या चित्ती, कन्या अर्पावी श्रीपती पुण्यत्री जगती न समाये. वर मानला आम्हासी कन्यादान श्रीकृष्णासी, तरीच सार्थकता जन्मासी दोही पक्षाशी उद्धार. विकल्प रुक्मिया कृष्णद्वेषी वचन न मानेच त्यासी, काय म्हणावे वडलासी गोवळ्यासी सोयरीक. कृष्ण अगुणाचा रूप कन्या सगुणाती स्वरूप, दोहीसी घटिताचा विकल्प शून्य संकल्प सोयरीके.
रुक्मिया कृष्ण निंदा करीत वाग्देवता स्तुती वदत, निंदेसी वागेश्वरी भीत भाता पाप अद्भुत निंदेचे एका जनार्दनी विनवित, निंदे माझी स्तुती होत तेही श्रोते ठेवणे चित्त कथा निश्चित परिसावी. इति श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री कृष्णार्पण नमस्तू. 18 पहिला अध्याय समाप्त आहे. आता याचा मराठीमध्ये अनुवाद मी थोडा सांगते. श्रीकृष्ण, सरस्वती, गणपती या सर्वांना आणि कुळदेवतांना, सद्गुरूंना नमन करून या कृष्णकथेला मी प्रारंभ करत आहे, असं एकनाथ महाराज म्हणतात. आणि हे कृष्णकथा श्रवण केलं तर माणसाच्या सगळ्या चित्त वृत्ती असतात त्या शुद्ध होतात आणि आपलं जसं देवापाशी ध्यान लागतं तसं भीमकीचं या अध्यायामध्ये कसं ध्यान लागलेलं पाहे. आता आपल्या सगळ्या कथा आहेत ना, एक तर त्या शुकयोगींनी परीक्षिताला सांगितलेल्या आहेत. आपल्या अध्यात्माच्या सगळ्या कथा प्रथम शंकर आणि पार्वतीला सांगितल्या आहेत. आणखीन परीक्षित राजाचं कथा माहिती आहे ना, तो यांचा वंशज आहे पुढे पांडवांचा, आणि त्यानं गळ्यामध्ये साप घातला ऋषींच्या, म्हणून त्याला शाप मिळाला की तू साप चावून मरशील. आणि मग तो असा अगदी पाण्यामध्ये आपला राजमहाल बांधतो की जेणेकरून त्याला मरण येऊ नये, आणि तरी पण त्याला ते आळी बोरातून आळी बनून जातो तो साप आणि त्याला शेवटी दंश करतो. तर 7 दिवसात तो मरणार असतो. तर त्या 7 दिवसामध्ये शुकमुनींकडून सगळी हे शास्त्र पुराणं त्याने ऐकलेली आहेत आणि परीक्षितीनं. तसं दुसरं आहे सूत शौनकादिक ऋषींना सांगतात, सगळे प्रश्न शौनकादिक ऋषी विचारतात आणि सांगतात. आता गुरुचरित्रामध्ये पण आहे की म्हणजे जो एक याचक आहे तो विचारत राहतो सगळे प्रश्न गुरूंना आणि गुरु त्याची उत्तर देत राहतात. तसं इथं आहे. तर मग आता हे कसं आहे, जेव्हा कृष्ण जन्माला आला त्याची जी आदिशक्ती आहे ती पण त्याच्यासोबत पृथ्वीवरती अवतार घेती झाली. आता हे शुक म्हणले मी सांगतो, तू एवढं विचारलंयस मला तर ही सुंदर कथा कृष्णाचं विशेष चरित्र आहे ते मी तुला सांगतो. श्रीकृष्ण देवकीच्या उदराला आले, मग त्याची शक्ती विदर्भदेशी रुक्मिणी ह्या रूपाने आली. मग जशी ती शुद्धमती गरोदर राहिली तसंच ते राजाला खूप म्हणजे ते मूल आवडतच होतं त्याचं. खरं 5 मुलांवर झालेली मुलगी आहे. मग ते 5 विषय सोडून दिले त्याने आणि जी सुबुद्धी पाठीमागं उपजली ती मात्र रायाला आवडलेली आहे. हे 5 विषय म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर. आता शेवटी काय आली, ती सुबुद्धी जन्माला आली, म्हणून राजाची ती लाडकीच होती, दिसायला पण खूप सुंदर होती. आता त्या राजाच्या दरबारामध्ये कीर्ती नावाचा एक ब्राह्मण आला आणि तो कृष्णाच्या रूपाचं वर्णन तिथं करू लागला आणि ती ते ऐकत होती सगळं. मग अगदी चरणापासून केलं की त्याच्या पायाच्या टाचा म्हणजे अशा छोटा सूर्य उगवता आहे ना तो कसा लाल बुंद दिसतो तशी दिसते पायाच्या टाचा. किंवा ते ह्याचं फळ आहे आपलं रातांबा असतो ना, रातांबा आमसूल कोकम, त्याचा जो दिसतो तसे त्याचे पाय दिसतात. त्याच्या तळपायावरती ध्वज, वज्र, अंकुश जे काही शुभचिन्ह आहेत ती सगळी त्याच्या पायावरती आहेत. पायामध्ये काय घातलेत त्यानं, तर पायामध्ये त्यानं पैंजण घातलेले आहेत. मग त्याच्या त्या छोट्या छोट्या घंटा वाजतात. पोटऱ्या कशा आहेत तर निळसर रंगाच्या पोटऱ्या आहेत. आणि जसे काही ते सांडून कठीणच वाचे डिंब, मरगजाचे स्तंभ जसे कडक राहिले असतात, मरगज म्हणजे केळी, केळीचे खांब जसे कठीण राहिले असतात तसे त्याचे पाय आहेत. त्यानंतर वीज चमकली आकाशामध्ये, पण ती मावळायचं विसरली, परत अस्ताला गेली नाही आणि ती कृष्णाच्या पितांबर रूपाने त्याच्या कृष्णाच्या अंगाला अशी घट्ट चिटकून बसलेली आहे. मग पायातली जी पैंजणं आहेत ती काय नाद करतात तर सोहम सोहम हा नाद करतात पायातली पैंजणे. आणखीन मग कसं त्याच्या हातामध्ये धारदार ते तेजस्वी चक्र आहे. बरं, माजू म्हणजे मधला भाग, कटी मेखला आहे, कमरेला कंबरपट्टा, त्याच्यावर किनकिन करणाऱ्या घंटा आहेत. की मग काय माणूस एकदा आपल्या जागी पोचलं, पद मिळालं की जसं उफरट्याने वागतं तशा त्या शूद्र घंटा आता कमरेला लागल्या ना कृष्णाच्या, आता त्यांना जग दोन बोटं उरलं तर त्या किनकिन आवाज करत राहतात. आणि मग सिंहालाच वाटत होतं की माझी कटी खूप लहान आहे, म्हणजे सिंहा छोटी कंबर असणारा प्राणी आहे सिंह आहे, पण म्हणे कृष्णाची मध्यरचना बघून तो सिंह पण रानामध्ये लाजून निघून गेला. मग आपली काय त्याचं नाभी बेंबी, बेंबीतून हे आहे ना कमळ, आणि कमळामध्ये कोण आहे तर विधाता म्हणजे ब्रह्मदेव आहे. जशा सागराच्या लहरी साठवल्या असतात समुद्रामध्ये तशी त्याची ती उदरी तिवळी ती बेंबी अशी वाढते. मग त्याच्या हृदयी काय आहे, उपनिषद आहेत, त्याच्या हृदयामध्ये सगळी शास्त्र आहेत, असं खूप सुंदर त्याचं वर्णन केलं आहे. मग त्याच्या दोन ओठ म्हणजे जीव आणि शिव आहे, मध्ये मोत्यासारखे दात आहेत त्याच्या कृष्णाच्या, गळ्यामध्ये वैजयंती माळा आहे, गळ्यामध्ये कौस्तुभमणी आहे. त्याचं तेज कसं दिसतं चाही दिशाने, ती वैजयंती माळ कशी गळ्यामध्ये पडलेली आहे. मग त्याच्या हातामध्ये एका हातात काय आहे शंख पांचजन्य, एका हातामध्ये चक्र धगधगतं, आणखीन एका हातामध्ये कमळ धरलं की माझे भक्त कधी भेटले तर त्यांची पूजा करायला मी कुठनं आणू बाबा, मग लगेच ते आहे. एका हातामध्ये गदा आहे. असा तो श्रीकृष्ण सुंदर निर्गुण निराकार रूप आहे. आणि म्हटलं तर चंद्राच्या कळा चालतात त्यापेक्षा तो सुंदर आहे. चंद्र तरी अमावास्येला नसतो, पण कृष्णाचा वदन चंद्र 12 महिने प्रफुल्लित असतो. नासिक नाक असं सरळ टोकदार नाक आहे की त्या वायूला पण बाकीच्या ठिकाणी फिरल्यावर त्रास होतो, पण कृष्णाच्या नाकी शिरल्यावर तो वायू पण आनंदी होतो. मग असं सगळं वर्णन आहे. मग काळे मस्तकावरती कुरळे केस आहेत, त्यांना पण पायाचं दर्शन घ्यायचं आहे म्हणून ते कपाळाकडे तोंडाकडे वाढलेले आहेत. आणखीन त्याच्या त्याच्या आतमध्ये काय त्याला ते सगळे एकत्र बांधलेत ते सगळे कुरळे केस, त्याच्यावरती मोरपीस घातलेला आहे आणि मग तो मुकुट आहे त्याच्यावरती. आता किती सुंदर उपमा दिली मोरपिसाची. मोरपीस डोक्यावर ना, त्याला कृष्णाचा चेहरा दिसत नाही, कृष्णाचे पाय दिसत नाहीत, म्हणून जे डोळे आहेत, कृष्णाचे डोळे आहेत ते मोराच्या रूपाने, मोरपिसावर एक एक डोळा असतो बघा, तर तो त्याच्यावरती झाले आहेत ते डोळे, म्हणजे स्वरूप बघण्यासाठी त्यानं डोळे धारण केलेत कोणी, मोरपिसाने, असं आहे. मग अलंकारामध्ये काय आवडतं त्याला, तर ब्राह्मणाचा दक्षिण पाय श्रीवत्सलांछन माहिती आहे ना, श्रीवत्सलांछन नामपदाचे हरणे ठेवविले. कशासाठी ठेवलं ते? ते भृगु ऋषींनी मारलेली लाथ आहे, देवाच्या दारात गेले, कृष्णाचा अहंकार आहे का बघायसाठी. आधी शंकराची परीक्षा घेतली, मग ब्रह्मदेवाची घेतली, तर या दोघांना पण अहंकार निघाला काही ना काही. मग आता तिसरे विष्णूकडे गेले किंवा कृष्णाकडे गेले किंवा विष्णूकडे दिले. दरबारात तो सिंहासनावर बसलाय, त्याच्या छातीवरती डाव्या पायाची लाथ मारली भृगु ऋषींनी, तरी पण कृष्ण रागावला नाही, अहंकार धरला नाही. म्हणजे त्यानं ते हे केलं, ते भक्ताचं चिन्ह म्हणून आपल्या छातीवर धारण केलं. आणि मग त्या लक्ष्मीला राग आला आणि तिनं सगळ्या ब्राह्मण जातीला शाप दिला की तुम्ही 12 महिने दारिद्र्यामध्ये राहाल. लक्ष्मीला वाटतं तर मीच फार मोठी आहे, पोटी आहे. मग कृष्णाचं रूप बघून ती लक्ष्मी पण लाजली आणि पायापाशी जाऊन बसली. इतकं सुंदर रूप आहे कृष्णाचं. म्हणजे ती आता पायाची दासी झाली. ज्याने ज्याने कोणी कृष्ण पाहिलेला आहे तर त्याचं चित्तवृत्ती तिकडंच एकदा तल्लीन झाली की माणूस परत दुसरं काही पाहत नाही, पाहायला मिळत नाही. असं सगळं वर्णन त्याने केलं. कृष्ण इंद्राचा इंद्र आहे, इंद्रचंद्र सगळे क्षय पावतात, पण कृष्ण मात्र अक्षय आहे, अभंग आहे, तो कुठं कधी जाणार नाही आहे. मग आता त्याने भक्तांसाठी आपल्या काय झाला, सिंह झाला, सुकर झाला. सुकर म्हणजे वराह, डुक्कर, ते आपल्या सुळेवरती पृथ्वी तोलली ना दाताच्या, अशी रूपं घेतली भक्तांसाठी. खांबातून प्रगटला तिथं का लोक लाकडाच्या कृष्ण नरसिंह झाला ना. तर असं सगळं त्याचं वर्णन केल्यावरती ती भीमकी हे ऐकता ऐकता अचानक असं अंग थरथर कापायला लागलं. म्हणजे अतिभावना सगळ्या अशा मनात कृष्णाविषयी भक्तिभाव निर्माण झाला. ती धरणीवरती बेशुद्ध पडले. मग एक म्हणले धरा, एक तिला पंख्याने वारा घालतंय, कोणी पाणी शिंपडतंय. मग ते म्हणतात हिला कृष्णाचं कथा कळली तर हिचं मन तिथंच आता लागलेलं आहे. मग राजा गेला अंतपुरात बायकोकडं, बायको शुद्धमती. तिला म्हटलं की मला असं वाटतं की कन्या आता त्याला द्यावी आपण, कारण तो वर आहे, रुक्मिणीचं पण मन तिथं आहे आणि त्याच्यासारखा वर आपल्याला मिळणार पण नाही. मग ते झालं, हे दोघे तयार. म्हणजे जर रुक्मिणी त्याला दिली तर आपल्या दोन्ही पक्षाचा सासर माहेरचा तिच्या उद्धार होईल. पण रुक्मिया तिचा भाऊ असतो तो कृष्णाचा द्वेष करत असतो, तो काही तयार नाही. तो म्हणतो काय वडिलाला आता चळ लागला म्हातारपण, गोवळ्याशी स्वैरीक करायला गेलाय, त्याला काही छत्र नाही, चामरं नाही, राज्य नाही. असं ते पुढच्या अध्यायामध्ये आता काय ते बघूया. आता रुक्मिया एकदा भरपूर हे करतो, त्याची निंदा नालस्ती करतो. मग त्याला निंदेची वाघेश्वरी भीत, सरस्वती वाघेश्वरी किंवा आपली जिव्हा घाबरते, पण कधी कधी त्या निंदेमध्येच स्तुती असते. ते आपण पुढच्या अध्यायामध्ये शांतचित्ताने ऐकूया. गोपाल कृष्ण महाराज की जय. एकश्लोकी रामायण आणि एकश्लोकी भागवत. आदो वसुदेव देवकी गर्भजननम आदो राम तपोवनादिगमनम हत्वा मृगम कांचनम वैदेही हरणम जटायुमरणम सुग्रीव संभाषणम वालिनिर्दलम समुद्रतरणम लंकापुरी दाहनम पश्चाद्रावण कुंभकर्णहननम एतद्धि रामायणम. आदो वसुदेव देवकी गर्भजननम गोपी गृहे वर्धनम मायापूतन जीवितापहरणम गोवर्धन उद्धारणम कंसच्छेदनम कौरवादिहननम कुंती तनूजावनम एतत् श्री पुराण भागवत कथितं श्रीकृष्णलीलामृतम. ओम श्रीकृष्णार्पणमस्तु.